अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
नगरपरिषद नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाचा डंका. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल एकशे वीस शहरामध्ये नगराध्यक्ष विजयी. भाजपा ठरला नंबर एकचा पक्ष, तर शिंदेची शिवसेना दुसऱ्या स्थानी. नगरपरिषद नगरपालिका निवडणुकीत मविआला धोबीपछाड. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी केवळ एकोणपन्नास ठिकाणी सत्ता. विधानसभेप्रमाणेच आताही मविआ अर्धशतकापासून दूरच. पुणे जिल्ह्यात अजित पवारांचंच वर्चस्व. सतरापैकी दहा जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष विजयी. बारामतीचा गडाही अजित पवारांकडेच. कणकवली शिंदे सेनेच्या निलेश राणेंकडून भाजपाला मोठा धक्का. शहर विकास आघाडीचे संदेश पारकर नगराध्यक्षपदी. एका डोळ्यात आनंद तर दुसऱ्या डोळ्यामध्ये अश्रू, निलेश राणेंची प्रतिक्रिया. श्रीवर्धनमध्ये निवडणुकीला रंगतदार वळण. नगराध्यक्षपदी निवडून आलेले ठाकरे सेनेचे चौगुले शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. आगे आगे देखो होता है क्या, गोगावलेंचा सूचक इशारा. सांगोला नगर परिषदेत शिंदे सेनेच्या शहाजी बापूंची एका हाती सत्ता. वीस पैकी सतरा जागांवर विजय. शिवसेनेच्या आनंदा माने नगराध्यक्षपदी. फलटणमध्ये रामराजे निंबाळकरांच्या तीस वर्षांचा सत्तेला धक्का. भाजपचे समशेरसिंह नाईक निंबाळकर नगराध्यक्षपदी. रामराजेंचे चिरंजीव अनिकेत राजे हे पराभूत. संगमनेरमध्ये मामा भाच्यांनी विधानसभेचा वचपा काढला. तीस पैकी सत्तावीस जागांवर संगमनेर सेवा समितीचे उमेदवार विजयी. थोरात तांबेंच्या नगरपालिकेवर वर्चस्व कायम. मैथिली तांबे नगराध्यक्षपदी. बावीस वर्षांच्या सिद्धी वस्त्रे मोहोळच्या नगराध्यक्षपदी विजयी. सर्वात तरुण नगराध्यक्ष म्हणून नोंद. सिद्धी वस्त्र यांच्या विजयानंतर शिवसेनेचा जल्लोष. पेठ वडगाव भादोले येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार. भादोले येथील ओमकार प्रकाश मदने याला वडगाव पोलिसांकडून अटक.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.